माघ शुद्ध एकादशी शनिवारी आठ फेब्रुवारीला कालावधीत पंढरपूर शहर बाह्यमार्गावरून जाणाऱ्या जड वाहतुकीमुळे पंढरपूर शहरात दाखल होणाऱ्या भाविकांच्या जीविताला धोका आणि वाहतूक नियमनास अडथळा होऊ नये, जड वाहनांच्या वाहतूक मार्गात बदल करण्यात आला आहे. हा बदल सहा ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत राहणार आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी याबाबतचे आदेश जारी केलेत. जड वाहतुकीस बंद ठिकाण शिवाजी चौक, पर्यायी मार्ग मोहोळ कामती मंगळवेढा सांगोला, मोहोळ शेटफळ टेंभुर्णी इंदापूर. जड वाहतुकीस बंद ठिकाण शेटफळ चौक, पर्यायी मार्ग शेटफळ टेंभुर्णी इंदापूर किंवा शेटफळ मोहोळ कामती मंगळवेढा सांगोला. जड वाहतुकीस बंद ठिकाण टाकळी सिकंदर, पर्यायी मार्ग टाकळी सिकंदर कुरुल मोहोळ शेटफळ टेंभुर्णी मार्गे किंवा टाकळी सिकंदर कुरुल कामती मंगळवेढा सांगोला मार्गे इच्छित स्थळी जातील. जड वाहतुकीस बंद ठिकाण कुरुल चौक, पर्यायी मार्ग कुरुल कामती मंगळवेढा सांगोला, वेणेगाव शेटफळ टेंभुर्णी. जड वाहतुकीस बंद ठिकाण वेणेगाव फाटा, पर्यायी मार्ग वेणेगाव टेंभुर्णी इंदापूर, वेणेगाव शेटफळ मोहोळ कामती मंगळवेढा सांगोला मार्गे इच्छित स्थळी जातील. वाहतुकीस बंद ठिकाण ज्ञानेश्वर चौक, पर्यायी मार्ग वेळापूर ते साळमुख महूद सांगोला मंगळवेढा कामती, वेळापूर ते अकलूज मार्गे, वेळापूर ते नातेपुते मार्गे इच्छित स्थळी जातील. जड वाहतुकीस बंद ठिकाण महूद चौक, पर्यायी मार्ग महूद सांगोला मंगळवेढा कामती मोहोळ मार्गे इच्छित स्थळी जातील. दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महूद ते सांगोला जाणारी जड वाहतूक सव्वीस फेब्रुवारीच्या आदेशानुसार बंद राहील. हा आदेश सहा ते नऊ फेब्रुवारीपर्यंत अंमलात राहील. माघवारी कालावधी संपताच पंढरपूर नियमन दोन हजार एकोणीस एकोणीस सात एप्रिल दोन हजार एकोणीस हा आदेश पूर्ववत अंमलात राहील, असंही आदेशात नमूद करण्यात आलंय.